आज अ, मी इंदापूर शहरात अ, बऱ्याच ठिकाणी गेलो. त्यानंतर शिवसाहेबांकडे भेटलो होतो. शिवसाहेबांकडे गेल्यानंतर मी म्हणलं, हे लाईटचा प्रकार काय आहे, काय झाले, कशामुळे झाले, काय कारण काय आहे, किंवा असं का त्या ठेकेदाराला वाटलं की आपण चोरून वीज घ्यावी, किंवा त्याच्यामुळं काही गाळ्याधारकांचं नुकसान झालं, किंवा कुठल्या पद्धतीने कशामुळं का, की कुणाचं लक्ष नव्हतं का बाकीच्या गोष्टी. मग त्यानंतर मी विचार केले असता ते म्हणले बरोबर आहे, चुकीचे प्रकार झालेला आहे. पण माझं म्हणण्याचं एक त्या शिवसाहेबांना बोललो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रशासनाचं सचोटीने न्यायनिष्ठेने काम करावं लागतं, लोकांच्या हितसंबंधापासून दूर राहून ज्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा ज्या टायमिंगला ते आपण एक आमच्या विरोधी पक्षाचं दालन होतं, त्यात असं पाठीमागं लावलेली होती पाटी, तिथं आमचे जुने गटनेते बसत होते, त्यांनी आवर्जून ती फ्रेम आणली लावली. ते जे आमचे दैवत होते बाप्पू प्रश्न त्यांच्या अजून बी तिथं ते आमच्या विरोधी पक्ष नेत्याचं जे दालन आहे, आता तिथं दालन राहिलं नाही, पण तिथं जे आहे त्याच्यात अजून लावलेलं आहे की कसं काम केलं पाहिजे आणि कसं काम केलं नाही पाहिजे. ह्या गोष्टीचे एक तुम्ही तिथं जरी गेला तरी तुम्हाला दिसून येईल की तिथं पाठीमागाशी पाटी लावलेली ती हुडकून आणली होती. ती पाटी ए- एका ठिकाणी पडलेली होती, ती स्वच्छ करून लावण्यात आली होती तिथं. अजून बी म्हणजे कोणाला उद्या जरी बघायचे असेल, वाचायचं असेल तरी आहे तिथं की कसं नगरपालिकेचं कामकाज चालतं आणि कसं केलं पाहिजे. आज मला म्हणायचं की मामांनी प्रशासन आल्यापासून कमीत कमी दीडशे कोटी रुपयाची काम आणली असतील. दीडशे किती? दीडशे कोटी माझा अंदाज आहे, शंभरच्या वरच म्हणजे दीडशेच. आणि भरपूर कामं चालू आहेत सगळीकडे. आज शहरात बघायला गेलं तुम्ही तर सगळीकडं विकासाची कामं चालू आहेत, बाकीच्या गोष्टी चालू आहेत. पण ज्या ठेकेदारांनी कामं केली पाहिजेत किंवा कुठल्या पद्धतीने केली पाहिजेत, कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे आज जर विचारायला गेलं तर अधिकारी वर्ग न जे नगरसेवक आहेत सगळे, म्हणजे आता आम्ही नगरसेवक नाही आणि मी मागे बोललो होतो नगरसेवक असताना सुद्धा की आम्ही ज्या पद्धतीने कामकाज बाबा एखाद्या ठिकाणी चुकीचं असेल तर नागरिकांनी जर एखाद्याने आवाज उठवला तर तिथं पाहिलं जातं की व्यवस्थित बाबा व्हायला पाहिजे असं तसं. आता काय झालं अलीकडच्या काळात प्रशासन बी नाही, नगरसेवक बी नाहीत आणि बाकीच्या गोष्टी ज्या ठेकेदारच मालक झाला.
म्हणजे आज त्यांना इंदापूर शहराचा विकास जर करायचा असेल तर ठेकेदार करतात असं भासवलं जातं इंदापूर शहरात. म्हणजे मामांनी निधी देऊन किंवा काही कार्यकर्ते असतील, बाकीच्या गोष्टी असतील, आम्ही नगरसेवक असेल, एखाद्या गोष्टीत जर एखादी गोष्ट सांगायला गेलं किंवा काही गोष्टी झाल्या तर ठेकेदार डायरेक्टच म्हणतो, हा ठीक आहे, बघू, करू, बोललोय आम्ही, वरिष्ठांना बोलतो, ह्यांना बोलतो, त्यांना. अरे वरिष्ठांना बोलतो, ह्यांना बोलतो, त्यांना बोलतो, तुम्हाला निधी कशासाठी दिला आहे? इंदापूर शहराचा हा निधी, इंदापूर शहराचा कर जी गोळा होतो किंवा अतिरिक्त गोळा होतो बाकीच्या गोष्टीवरनं, त्याच्यावर तुम्ही ती नगरपालिका चालवता. घरपट्टीचा विषय झाला असेल, बाकीच्या गोष्टींचा विषय झाला असेल, पण किती वेळा सहन करत सहन करत पुढं जाऊ द्या, पुढं जाऊ द्या, पुढं जाऊ करत करत कटाळा आला. आता कळत झाला ठेकेदारांचा. काय झाला? ह्या ठेकेदारांचा कळत झाला की तेच ठेकेदार, तीच माणसं सगळी कटळून गेलं. आणि बघा तुम्ही सगळीकडे जी कामं चालू आहेत किंवा कुठल्या माध्यमातून काय चाललंय, काय करताय, काय नाही, अरे विचारपूस करा. इंदापूर शहरात नगरसेवकांना विचारा किंवा बाबा कार्यकर्त्यांना, नगरसेवक जाऊ दे त्याविषयी सोडून, पण नागरिक जर नागरिकांची एखादी त्यांना जर सांगाय गेलं तरी बी तुम्ही काम करत नाहीत व्यवस्थितरित्या. तुम्ही नागरिकांना सुद्धा आर्यवीची भाषा, बाकीच्या गोष्टी ह्या चुकीचं आहे ना सगळं. मग ह्या त्रासला कंटाळून गेलेलीत माणसं आज. सर तुम्ही विकास, ज्या माणसांनी तुम्हाला विकास रत्न म्हणतात मामांना, जी तुम्हाला विकास दिला किंवा तुम्हाला कामं दिली, बाकीच्या गोष्टी करायला लावल्या, व्यवस्थितरित्या करून घ्या म्हणल्या, त्या जर तुम्हाला करता येत नसेल, तुम्ही जर अशा चोऱ्या करायच्या कुठं बाबा तुम्ही कॉन्क्रीटमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कामं ज्या क्वालिटीचे पाहिजेत ना त्या क्वालिटीचे नाहीत. आणि कॉन्ट्रॅक्टर लोक सातत्याने आम्ही वेगळी भाषा म्हणलं की नाही चालत हो. तुम्ही विचारपूस केली पाहिजे कार्यकर्त्यांना, तुम्ही सगळ्या नागरिकांना, बाकीच्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. एका ठिकाणी चुकीचं काम होत असेल तर त्याला म्हणणं बाबा ठीक आहे, चुकीचं झालं तर आम्ही दुरुस्त करून घेऊ किंवा काय करू. तुम्ही म्हणता ह्या नाही असंच कामाची पद्धत असते आणि कुठं काय असते, हे चालत नाही. हे जे चाललंय हे म्हणजे आता काय बोलायची पद्धतच राहिली नाही. आणि कुणाला बोलायचं? जेव्हापासून प्रशासन आलंय तेव्हापासून तुम्ही सगळं बघताय काय चाललंय काय नाही, किंवा शहर बघतंय काय चाललंय काय नाही. अरे ज्या एखाद्या विकास कामासाठी तुम्हाला निधी दिला तर त्याचं काम क्वालिटीचं कुठल्या व्हावं, काय करावं काय नाही. उठताय तुम्ही की ह्या कॉन्ट्रॅक्टर त्या कॉन्ट्रॅक्टरला देतोय, त्या कॉन्ट्रॅक्टर त्या कॉन्ट्रॅक्टरला देतोय, ही बी चाललंय. आणि दुसरी गोष्ट अशी की जी काम करायला पाहिजे आणि काय करतात तर ठराविकच इथलीच टेम्परवारी जी जी कामगार त्यांनी ठेवलेले आहेत ते असे की इंजिनियर झालेले नवीन, बाकीच्या गोष्टी झालेल्या, ह्या स्थानिक लेवलला काम देऊन थोडं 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 करून ही जी चाललंय त्यांचा प्रकार, आणि तिथं तीच सगळे जे युवा पोरं जे आता इंजिनियर झालेले असतील, बाकीच्या गोष्टी झालेले असतील, त्यांच्यावर सुकून हे डायरेक्ट वरनं फोन करून हा काय झालं काय नाही फोनवर असे भाषाचे शैली त्यांची. अरे काय करताय, काय दिलाय कशासाठी निधी तुम्हाला, कुणी आणून दिलेला आहे? त्या इंदापूर नगरपालिकेला बाकीचे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील किंवा बॉडी असेल, ही कार्यकाल प्रशासन संपल्यानंतर तुम्हाला जर एवढ्या मोठी प्रमाणावर जर कुठल्याही नगरपालिकेत बघा, महाराष्ट्रातल्या नगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी आला असेल तर इंदापूरला आलेला आहे. आणि मामांच्या माध्यमातून मामांनी दिला, देण्याबद्दल दुमत नाही, पण काम करताना तरी त्यांनी काय काय रोज उठून तिथं कोण बघत बसणार आहे का दाव? तुम्ही जर अशा चोऱ्या माऱ्या करायला लागल्या, बाकीच्या गोष्टी, ही चुकीच्या गोष्टी भरपूर व्हायला लागलेल्या आहेत. आणि कॉन्ट्रॅक्टर लोक जर मालकच होणार असतील किंवा त्यांनाच आता मला वाटतं त्यांच्याकडे सगळं देऊन टाकावं आणि आपणच आपले रिटायरमेंट. मी तर आधीच म्हणलंय की बाबा नको बाबा आता नगरपालिकेत, आता इथून पुढं तरी वाटायला आशा थोडी राहिलेली होती ती बी संपत चाललेली आहे की चुकीच्या पद्धतीने. म्हणजे तुम्ही जी करताय ना करण्याबद्दल दुमत नाही, पण तुम्हाला काय फुकट पैसे येतात का हो? पैसे आल्यात म्हणल्या त्याचा विनियोग झाला नाही पाहिजे, उपयोग झाला पाहिजे, अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. जर तुम्हाला करायचंच नसेल काम आणि व्यवस्थितरित्या जर तुमच्याच्याने होतच नसेल तर कशाला ही माणसं नको ना. ज्या पद्धतीने तुम्ही करताय की ज्या पद्धतीने मामांनी एवढा मोठा निधी दिला आणि विकास कामांचे जे तुम्हाला प्रामाण्याने की बाबा तुम्ही अशी कल्पना करून त्यांनी विजन ठरवून वेगवेगळी कामं, गडीचं असेल बाकीचं असेल सगळीकडेच कुठं सांगा तुम्ही अंडरग्राऊंड ड्रेनेज एवढे मोठी निधी आणलेला आहे, बाकीच्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला कुठं काय चाललंय हो? काय करतात कुठं बी कसं बी कुठं बी दोन तीन पाईप कुठं काय काय आणि रिंग रोड केलेला आहे, बाकीच्या गोष्टी काय ठिकाणी किरकोळ अरकोळ गोष्टीवर. आणि मला तर काय महत्त्वाचा विषय म्हणजे आता बोलायचंच नाही, पण आपला असू दे तरी बी की ह्याच्यावर नियंत्रण पाहिजे. नियंत्रण राहिलं नाही, ठेकेदाराचं नियंत्रण आहे सगळ्या गोष्टी, ठेकेदारच मालक आहे, ठेकेदारच सगळे, म्हणजे आता काय कोणाला विचारायची गरज नाही. आणि का ते ते आता पार्टी आता नको काय बोलायला बाकीच्या गोष्टी, एवढंच बोलतो बाद झालं. आणि जे आहे ना माझं म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे तुम्ही करताय त्याचं चांगलं करावं एवढंच विनंती आहे. इंदापूर शहरातल्या लोकांना सुज्ञेत सगळं कळतं, कोण काय करतंय कोण काय नाही. बोलायची इच्छा नव्हती पण सगळे आमचे दोन तीन जण आम्ही नगरसेवक म्हणलो काहीतरी आता शेवटी रोज उठून ती होणार असेल तर त्यामुळे बोललो, एवढीच माझी इच्छा होती. करावं काम चांगल्या पद्धतीचं, मामांनी निधी दिलेला आहे तर त्या निधीचा उपयोग चांगला व्हावा आणि इंदापूर शहरासाठी व्हावा.